सांगलीत पहिल्यांदाच जीएमआय मिस्टर इंडिया स्पर्धा संपन्न. पुण्याचा अनिकेत धनवडे ठरला मिस्टर इंडिया स्पर्धेचा मानकरी. एक दिव्यांग बंधूही सहभागी. सांगलीत पहिल्यांदाच जीएमआय मिस्टर इंडिया स्पर्धा 2023 ही स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या स्पर्धेमधील अंतिम फेरीत पुण्याच्या अनिकेत धनवडेने बाजी मारली. देशभरातील अनेक राज्यातून मॉडेल्स सहभागी झाले होते. नेहमी देशातील अनेक मेट्रोपॉलिटन शहरातून अशा स्पर्धा पार पडतात, मात्र सांगलीसारख्या ग्रामीण भागातील शहरात मिस्टर इंडिया या संस्थेकडून पहिल्यांदाच सांगलीमध्ये ग्लोबल मिस्टर इंडिया स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. 22 डिसेंबरपासून सांगली जिल्ह्यातील बेडग येथे या स्पर्धा सुरू होत्या. या स्पर्धेचा रविवार शेवटचा दिवस होता. या तिसऱ्या दिवशी हे सर्व स्पर्धकांचा रिसोर्सेस प्रस्तुत सांगली फेस्टिवल या कार्यक्रमात जीएमआय मिस्टर इंडिया स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेमध्ये देशातील 27 राज्यातील प्रतिनिधींनी आपला सहभाग नोंदवला होता. यावेळी छत्तीसगडच्या अंकित गौड या दिव्यांग बंधूनेही आपला सहभाग नोंदवला आणि प्रेक्षकांची वाहवा मिळवली. अंकितला यावेळी सारी स्टोरी आणि चितळे ग्रुपने पुढील कारकिर्दीसाठी स्कॉलरशिपही दिली आहे. प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद या स्पर्धेला लाभला. सांगली फेस्टिवलमध्ये या पेजंटचा ग्रँड फिनाले राऊंड संपन्न झाला. यामध्ये देशभरातून आलेल्या आणि नेपाळमध्ये होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारताचे नेतृत्व करणाऱ्या मॉडेल्सनी यामध्ये आपले सादरीकरण केलं. हजारो सांगलीकर रसिकांच्या उपस्थितीत या स्पर्धाचा अंतिम फेरी पार पडली आणि पुण्याच्या अनिकेत धनवडे यांनी मिस्टर इंडिया या किताबावर आपले नाव कोरलं. या मिस्टर इंडिया स्पर्धेचं संयोजन देवीक्रिया संस्थेने रिया अग्रवाल, चितळे ग्रुपच्या भक्ती चितळे आणि मयुरेश अभ्यंकर, आशिष शिंदे, सांगली फेस्टिवलचे राजेश शहा, मीता शहा, हर्ष शहा यांनी केलं.
नमस्कार, माझं नाव अनिकेत धनावडे. मी आज सांगली येथे आलो आहे. तिथे आज मोठं आता भव्य दिव्य असे जीएमआय मिस्टर इंडिया 2023 हे कॉन्टेस्ट झालेलं आहे. तिथे मी विनरिस्ट ठरलेलो आहे. यासाठी मी ग्लोबल मॉडेल मिस्टर इंडियासाठी त्यांना मनपूर्वक आभार मानतो आणि बीजी चितळे यांचे आभार मानतो.
नमस्कार. हा आजचा आपला विनर आहे अनिकेत धनवडे आणि विनर आहे कशाचा, तर सांगलीसारख्या छोट्या शहरामध्ये आम्ही प्रयत्न केला होता की एक मोठा इव्हेंट घेऊ, म्हणजे अर्थकारण पण होतं छोट्या शहरामध्ये आणि बाकीच्या मुलांनाही इन्स्पिरेशन मिळतं. तर सांगलीसारख्या ठिकाणी आम्ही दिविक्रियाने आम्हाला जी स्पॉन्सरशिप दिली आणि इतर बाकीच्या लोकांनी स्पॉन्सरशिप दिली, त्याच्यामुळे हा खूप मोठा छान मिस्टर इंडियाचा जीएमआय प्रेझेन्स मिस्टर इंडिया हा कार्यक्रम घेऊ शकलो आणि हा गुणी मुलगा विनर आहे. यांनी गणपतीचं पण खूप छान चित्र काढलं होतं आणि हर प्रकारे he is a deserving winner. तर त्याचं अभिनंदन करते आणि धन्यवाद.